छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मात्र म्हणजे स- संपूर्ण हिंदुस्थानाचं जे आराध्य दैवत आहे, आज हा दिवस मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने आपल्या देशभरात साजरा केला जातो आणि याच दिवशी या पृथ्वीतलावरती जन्म घ्यावा असं एक दुग्ध शर्करा योग आणि भाग्य आमचे आदरणीय चंद्रकांतजी हरी बडे सर यांना लाभलं. म्हणजे हा दुग्ध शर्करा योग एका महान अ, जाणता राजाच्या जन्मदिनीच सरांचाही आज जन्मदिवस. त्यानिमित्त मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार जळगाव जिल्ह्याच्या वतीने सरांना लाख लाख शुभेच्छा देतो. सहकार क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रात जात, धर्म, समाज न बघता सर्वांसाठी जीवाचं रान करून झटणारे व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बडे सर. सर्वा सरांना आजपर्यंतचं आयुष्य सुखसमाधाने लाभलं आणि समाज कार्यामध्ये त्यांचं कार्य अविरत राहावं अशी शक्ती त्यांना मिळाली. पुढे या ऐंशीव्या वर्षापासून सुद्धा पुढचे आयुष्य त्यांना असंच उज्ज्वल भविष्याचं आणि निरामय निरोगी जावं अशीच मी त्यांना आमच्या पक्षाच्या वतीने आणि मित्र परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
सहकार महर्षी आदरणीय चंद्रकांत हरी बडे सर यांचा आज वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्त आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं सरांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. सरांच्या संदर्भात बोलायचं झाल्यास सरांना सहकार, शिक्षण, राजकारण, समाजकारण प्रत्येक क्षेत्राचा एक चांगला दांडगा अनुभव आहे. सरांनी ज्या ज्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवलं त्या क्षेत्रामध्ये सरांना यश मिळालेलं आहे. त्यांच्यामुळे अनेक तरुण आज रोजगार त्यांना मिळून ते चांगला व्यवसाय त्या ठिकाणी करत आहे. सरांचं कार्य हे समाज क्षेत्रामध्ये कोणताही समाज असो, प्रत्येक समाजाला सर नेहमी मदत करत असतात. सहकार क्षेत्रामध्ये सरांनी विविध कार्य सोसायटी असेल, शेतकरी संघ असेल किंवा बाजार समिती असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा कार्याचा ठसा उमटवलेला आहे. सरांची कौतुकाची थाप ज्याच्या पाठीवर पडतो त्याला यश हे नक्कीच मिळतं असा आजपर्यंतचा अनुभव आहे. सर, हे आम्हालाही तुमचं मार्गदर्शन असंच राबत राहो. परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य देवो. तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, संकल्पना पूर्ण करो अशी मी पर प्रभूचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझ्या शुभेच्छावर दोन शब्द समाप्त करतो.